हाय, हॅलो, नमस्कार, जय महाराष्ट्र मंडळी. मी वैशाली, मार्केट अँड मच मोरे आपल्या सर्वांच्या लाडक्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आता दिवाळी दसरा जवळ आलेला आहे आणि या दिवाळी दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर तुम्हाला प्रॉपर्टीमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची आहे, तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. कारण आज मी आपल्यासाठी घेऊन आलेली आहे पुण्यातील सर्वात मोठा कलेक्टर NA sanction प्लॉटिंगचा व्हिडिओ. या ठिकाणी प्लॉट खरेदी करा आणि 1 लाख किमतीचे सोने अगदी फ्री मिळवा. तर फ्रेंड्स, प्रोजेक्टबद्दलची संपूर्ण माहिती देण्यासाठी आपल्यासोबत मॅडम आहेत. नमस्कार मॅडम, आपलं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये.
नमस्कार. तर आपण आता जिथे उभे आहोत तो विवांता सिटीचा फेज 1 आहे. फेज 2ची माहिती आपण पुढे व्हिडिओमध्ये घेऊ. परत ऑफर आहे तुमच्यासाठी. जे काही आता दिवाळी येते, आपले काही सण आहेत, त्याच्यामध्ये आम्ही तुमच्यासाठी एक ऑफर आणली आहे. त्या ऑफरची माहिती सुद्धा तुम्हाला पुढे मिळेल. सो शेवटपर्यंत व्हिडिओ पहा सगळ्यांनी. सो हा फेज 1 आहे आणि विवांता सिटी हा रेसिडेन्शियल NA sanction project आहे. रेसिडेन्शियल NA sanction असल्यामुळे तुमचे मेजर दोन फायदे होतात. एक तर तुमचा स्वतंत्र सातबारा होतो आणि तुम्हाला दुसरं नॅशनलाइज बँकेकडून लोन जेव्हा
ओके मॅडम, NA plot म्हणजे नेमकं काय?
NA म्हणजे नॉन agricultural land. ठीक आहे.
ओके.
जेव्हा आपण इन्व्हेस्टमेंट करतो तेव्हा तीन प्रकारच्या जागेमध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. एक असतं NA, दुसरं असतं R zone आणि agricultural land. मेजरली आत्ता अवेअरनेस आलाय तो लोकांमध्ये की जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट करताय तर ती NA मध्ये करायची का? कारण जेव्हा रेसिडेन्शियल आणि ॲग्रिकल्चरमध्ये तुम्ही लँडमध्ये जेव्हा तुम्ही इन्व्हेस्टमेंट करता तेव्हा तुमचा स्वतंत्र सातबारा होत नाही. 11 गुंठ्याचा एकत्र सातबारा होतो. त्या 11 गुंठ्यामधून जर तुम्ही एक गुंठा घेतला, 2 गुंठे घेतले, तर ते एक्झॅक्ट कुठल्या 11 गुंठ्यामधल्या कोणत्या डायरेक्शनचा प्लॉट तुमचा आहे ते तिथे मेन्शन होत नाही. फक्त त्या 11 नावांमध्ये एक नाव तुमचं मेन्शन होतं. त्याचा त्रास तुम्हाला काय होतो, जर तुम्हाला त्या जागेवरती लोन काढायचं असेल तर ते लोन होत नाही. तुम्हाला कोणाला तरी विकायची असेल तर बाकीच्या 10 जे गुंठे ज्यांनी घेतले त्यांच्या सह्या घेऊन नंतर ते विकायला थोडंसं तुम्हाला अवघड जातं. NA मध्ये काय होतं, तुमचा स्वतंत्र सातबारा होतो. 1000चा गुंठा आहे आपला आणि आपली प्लॉट साईज आहे 1071 स्क्वेअर फीट स्टार्टिंग आहे तिथून, मग 5500 स्क्वेअर फीट पर्यंत आपण आपल्याकडे प्लॉटिंग केलेलं आहे. डिमार्केशन मी तुम्हाला तिथे गेल्यावरती दाखवते. जेवढं आपण 1071 स्क्वेअर फीट सगळ्यात छोटा प्लॉट आहे तेवढं जे डिमार्केशन आहे ती जागा तुम्ही घेतली की ती अखंड जागा तुम्हाला वापरायला मिळते. बाकी तुम्ही जर रेसिडेन्शियल किंवा ॲग्रिकल्चर लँडमध्ये घेतलं तर तुम्हाला 200-300 स्क्वेअर फीट जागा रस्त्यासाठी सोडावी लागते. 250-800 स्क्वेअर फीट तुम्हाला हातात येते. त्यामध्ये सुद्धा घर बांधायचं असेल तर तुम्हाला एक एक फूट जागा सोडावी लागते, म्हणजे अगदी छोटीशी जागा तुमच्या हातात येते. NA मध्ये तसं नाहीये, तुम्ही जेवढी जागा घेता तेवढी अखंड जागा तुमच्या हातात येते. तुम्ही नंतर ती विकू शकता किंवा तिथे रेसिडेन्शियल करायचं असेल तर तुम्हाला जागा सोडावी लागत नाही. जेवढी घेतली आहे तुम्ही विकत तेवढी जागा तुम्ही यूज करायची रेसिडेन्शियलसाठी.
आपल्या प्लॉटचा FSI काय आहे?
थोडं डिटेलमध्ये सांगते FSI विषयी किंवा आपल्या प्रोजेक्ट विषयी.
जर आपला 1071, आपण 1000 स्क्वेअर फीट पकडूयात, त्याच्यामध्ये आपला 1.56 6 FSI आहे. म्हणजे तुम्ही सगळ्यात छोट्या प्लॉटमध्ये पार्किंग आणि गॅलरी सोडून दोन मजले कन्स्ट्रक्शन करू शकता.
ओके.
2 BHK पर्यंत तुम्ही आरामात कन्स्ट्रक्शन करू शकता, तेवढा FSI आहे.
तर मॅडम, आपल्या प्रोजेक्टची कनेक्टिव्हिटी काय असणार आहे?
सो कनेक्टिव्हिटी आहे भरपूर. तुम्ही दोन हायवे आपल्याला कनेक्टेड आहेत. सो पहिली गोष्ट, तुम्ही हडपसर मगरपट्टा सिटीपासून एक तासाच्या अंतरावरती आहात. हडपसर मगरपट्टा सिटी पुणे सोलापूर हायवेपासून तुम्ही जेव्हा आतमध्ये टर्न घेता तुम्ही, तो MDR road आहे, म्हणजे नॅशनल हायवेला कनेक्ट करणारा रोड. तो दोन नॅशनल हायवे कनेक्ट करतोय. तुम्ही पुणे सोलापूर हायवेपासून जेव्हा आतमध्ये जाता, आपला प्रोजेक्ट 10 मिनिटाच्या अंतरावरती आणि आपल्या प्रोजेक्टपासून परत पुढे 29 किलोमीटरवरती तुम्हाला जेजुरी लागतं, म्हणजे तुम्ही पुणे सातारा रोडला बाहेर निघता. अजून एक कनेक्टिव्हिटी आहे, मेजर कनेक्टिव्हिटी. पुरंदरचं जे ग्रीनफील्ड एअरपोर्ट होत आहे त्याची हद्द आपल्याला 13 किलोमीटरवरती लागते.
मॅडम, प्रोजेक्ट तर फार सुंदर आहे, कनेक्टिव्हिटी छान आहे, मात्र आमच्या ऑडियन्सला सांगा की विवांता सिटीमध्येच प्लॉट का घ्यायचा?
नक्कीच का घ्यायचं याचं मी कारण नक्की देईल तुम्हाला.
विवांता सिटीपासूनच 3 ते 5 किलोमीटरच्या रेडियसमध्ये MNCs आणि नॅशनल कंपन्या आहेत. टाटा ट्रेंड्स, जॉन डिअरच्या विटगन अशा भरपूर साऱ्या कंपन्या आहेत.
ज्यांना पुण्यामध्ये इन्व्हेस्टमेंटसाठी आणि जे पुण्यात आहेत त्यांना सेकंड होमसाठी जर काही ऑप्शन हवा असेल तर त्यांना पुण्यापासून जवळ, आणि जे लांब राहतात त्यांना पण पुण्यापासून जवळ काहीतरी हवं असतं.
राईट.
सो आपला प्रोजेक्ट NA sanction आहे, म्हणजे गव्हर्नमेंटकडून पूर्ण तुम्हाला सिक्युरिटी मिळते. त्यानंतर डेव्हलपमेंटमध्ये इंटरनल कनेक्टिव्हिटीचे 30 आणि 40 फुटीचे सिमेंट कॉन्क्रीट रोड आहेत. तुम्ही इकडे बघता तर पूर्ण प्लॉटमध्ये आपण प्लांटेशन केलेलं आहे. त्याच्यानंतर प्रत्येक प्लॉटला डिमार्केशन केलेलं आहे. स्ट्रीट लाईट्स लावलेल्या आहेत आपण, म्हणजे संध्याकाळी आलात तुम्ही तर तुम्हाला खूप छान व्ह्यू असं वाटेल की इथंच राहून जावं की काय, इतका छान व्ह्यू आणि फील असतो इथे. त्याच्यानंतर मी जसं मगाशी म्हटलं की तुम्ही जर प्लॉट आज घेताय तर उद्या कन्स्ट्रक्शन चालू करू शकता. मी ते का म्हणतेय, कारण आपली ऑलरेडी सगळी डेव्हलपमेंट झालेली आहे. तुम्हाला राहायला मेन गोष्ट काय लागते? लाईट, पाणी आणि ड्रेनेज, बरोबर? तर लाईट, पाणी आणि ड्रेनेज आपण ऑलरेडी प्रत्येक प्लॉटमध्ये त्याचं कनेक्टिव्हिटी कनेक्शन दिलेलं आहे. लाईट अंडरग्राऊंड कनेक्टिव्हिटी दिलेली आहे, ड्रेनेजचं कनेक्शन दिलेलं आहे आणि 24 तास पाण्याची सोय आपण करून दिलेली आहे. तुम्ही इथे बघताय, 6 महिन्याखाली यांनी प्लॉट घेतलेला आणि कन्स्ट्रक्शन चालू आहे. काही दिवसांमध्ये कन्स्ट्रक्शन झालं की ते राहायला येतील. तसंच तुम्ही आज प्लॉट घेतला, उद्या बांधायला घेऊ शकता आणि इथे राहायला येऊ शकता. तर विवांतामध्ये प्रत्येक प्लॉट हा वास्तुशास्त्राप्रमाणेच आपण डिरेक्शन त्याचे दिलेले आहेत. तुम्ही मागे बघू शकता, प्रत्येक प्लॉटला पांढऱ्या विटांचं डिमार्केशन केलेलं आहे. हा प्लॉट गेलेला आहे. सो जेव्हा प्लॉट जातो तिथे तेव्हा ज्या ज्या क्लायंटने प्लॉट घेतला आहे तो किती स्क्वेअर फीट आहे आणि प्लॉट नंबर ह्याची एक पाटी लावली जाते. त्याच्यानंतर हा प्लॉट गेल्यानंतर तो कुणालाही दाखवला जात नाही, काही नाही, तो स्वतंत्र प्लॉट तुमचा होतो. जेव्हा आपण NA sanction करतो तेव्हा आपण ओपन स्पेस एरिया ठेवतो आणि उर्वरित जागेमध्ये आपण डिलिव्हरेबल प्लॉट्स करतो. सो आपल्या विवांतामध्ये 25% एरिया आपण ओपन स्पेस ठेवलेला आहे. त्या ओपन स्पेसमध्ये काही अम्युनिटीज दिलेल्या आहेत तुम्हाला, ज्याच्यामध्ये गार्डन, क्लब हाऊस आणि किड्स प्ले एरिया येतो. सो गार्डन जे आहे तुमचं ते अखंड 32,000 स्क्वेअर फीटचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला प्रोजेक्टची बहुतांश सगळी माहिती मिळालेली आहे. जे काही क्वेश्चन असतील तुम्ही कमेंटमध्ये विचारा, त्याचा आन्सर केला जाईल. तर फेज 1 मध्ये 60%पेक्षा जास्त बुकिंग ऑलरेडी झालेले आहेत. जे काही 35 ते 40 प्लॉट आत्ता अवेलेबल आहेत आपल्याकडे, त्याच्यासाठी जर तुम्हाला तिथे बुकिंग करायचं असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती नक्की आणि लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा.
त्यानंतर फेज 2 विषयी मी थोडीफार माहिती देईल. तर फेज 2 आपला आहे 66 एकरचा. सो फेज 1चा रेट आपला होता 799 रुपये पर स्क्वेअर फीट आणि फेज 2चा रेट असणार आहे 1999 रुपये, म्हणजे 11 लाख रुपये गुंठा. तर धावत पळत या आणि फेज 1मध्येच तुमचा प्लॉट बुक होईल ह्याची खात्री करा. फेज 2मध्ये जरी तुम्ही प्लॉट बुक घेतला तरी तुम्हाला फार महाग जाणार नाही आणि इन्व्हेस्ट केलेल्या किमतीमध्ये तुम्हाला नक्कीच आणि खात्रीशीर तुम्हाला त्याच्यावरती चांगले रिटर्न्स येतील, जर तुम्हाला तो कधीही विकावा लागला किंवा लाँग टर्म इन्व्हेस्टमेंटसाठी जर तुम्ही तो घेताय. बाकी काही इन्फॉर्मेशन हवी असेल तर कोणत्याही दोन्हीपैकी एका नंबरवरती कॉल करा आणि आम्ही तुम्हाला संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करू. जमलाच तर साईट व्हिजिट करा.
सो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण विवांता सिटी या प्रोजेक्टची डिटेल माहिती घेतलेली आहे. हा जर प्रोजेक्ट तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ तुम्ही इतरांनाही शेअर करा आणि आजच साईटला व्हिजिट करून तुमच्या हक्काचा प्लॉट बुक करा.